हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो.
है तू मस्जिद में है तू, तू ही हर जगह बसा हुआ. मेरे खुदा, मेरे खुदा, मेरे खुदा, मेरे खुदा, रात दिन तेरा शुक्र करूं, हर श्वास में तेरा नाम लूं. रात दिन तेरा शुक्र करूं, हर श्वास में तेरा नाम लूं. हम
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. सर्व धर्म समभाव जपत पठाणवाड्यातील जय माऊली मित्रमंडळ साजरा करते गणेशोत्सव. शहापूर शहरातील प्रभाग क्रमांक 17 पठाणवाडा येथील जय माऊली मित्रमंडळ मागील 21 वर्षांपासून सर्व धर्म समभाव जपत सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करत असून हे त्यांचे 22वे वर्ष आहे. यावर्षी देखील जय माऊली मित्रमंडळाने सामाजिक सलोखा राखत गणेश उत्सवानिमित्त भव्य दिव्य असा अक्कलकोट निवास श्री स्वामी समर्थ देखावा साकारला आहे. या अभिनव देखाव्याचे सर्व भाविकांकडून भरभरून कौतुक होत असून या मंडळाने सोमवार दिनांक 16 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 2 ते रात्री 10 या वेळेत सत्यनारायण महापूजेचे आयोजन केले आहे. तरी जास्तीत जास्त भाविकांनी दर्शन व महापूजेचा लाभ घ्यावा असे आवाहन जय माऊली मित्रमंडळ पठाणवाडा शहापूर या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संतोष परशुराम शिंदे यांनी केले आहे. जय माऊली मित्रमंडळ पठाणवाडा शहापूर या मंडळातर्फे शुक्रवारी शहापूर शहरातील महिलांसाठी हळदी कुंकू तसेच महाराष्ट्रात फेमस असलेला होम मिनिस्टर या कार्यक्रमाचे आयोजन सायंकाळी 5 ते 8 या वेळेत करण्यात आले होते. या कार्यक्रमात अभिनेता कुणाल जाधव याचा खेळ पैठणीचा खेळण्यात आला. गप्पा गोष्टी, रंजक खेळ, हिंदी मराठी गाणे गात होम मिनिस्टर व हळदी कुंकू समारंभ मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या खेळात दुसऱ्या व तिसऱ्या क्रमांकाने जिंकलेल्या महिलांना विशेष भेटवस्तू व प्रथम क्रमांक आलेल्या महिलेला पैठणी भेट देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी उपस्थित महिलांना आरतीचा मान देत त्यांच्या हस्ते आरती करण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजक माऊली प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष संतोष परशुराम शिंदे, माजी सरपंच गौतम गोडे, माजी नगराध्यक्ष तथा विद्यमान नगरसेविका रजनी संतोष शिंदे, माजी नगरसेविका हेमलता गौतम गोडे, माजी नगरसेविका प्रिया शिंदे, मधुकर चन्ने, माधुरी चन्ने, संतोष हरड, संदीप शिंदे, संजय जैन, सुगंधा गुजरे, साक्षी हरड, बाळा शिंदे, शोएब बोहरी, कुणाल जाधव, गणेश आवटे, विलास हरड तसेच जय माऊली मित्रमंडळ महिला मंडळाचे सर्व सदस्य पदाधिकारी यांनी विशेष मेहनत घेतली.
छान पद्धतीने चाललेला खेळ आणि आकडा येतोय, लक्ष ठेवा. चला चला, मळ्यात मळ्यात, हे बापरे, चला लवकर लवकर, हळू हळू हळू. बापरे, ही मावशी बघ काही बोलते. बापरे बाप, हळू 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 हळू, लवकर लवकर. देवा रे देवा, देवा रे देवा, हे काय उचला चेंडू. चला लवकर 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 लवकर. बाप रे बाप, देवा रे देवा, हा कोणता खेळ आणलाय मेल्याने, भुईच्या करिता मरायला होताय. झाले जबरदस्त, या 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 लवकर, या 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 या. चला स्टार्ट बोलले काय रे, देवा रे देवा, ताई बोलते आता मरते का काय, झाला काम. हळू हळू, खुर्ची पाडायची नाहीये, चला लवकर, जबरदस्त. बाप रे बाप, पटकन पटकन, जो ग्रुप कमी वेळ घेईल तो असेल विजयी आणि जा ग्रुप बसायला लवकर, फुटणार फुटणार, पटकन बसायचंय, जोरात जोरात पुडी मारून बसायचंय. हा चला लवकर, चला पुढे फोडूया. देवा रे देवा, व्यवस्थित. अरे वा, जोरदार टाळ्या. माऊली ग्रुपचा एक चेंडू गेलाय, दुसरा चेंडू बाद. चला व्यवस्थित अंदाज घे, हे पण गेला. आणि शेवटचा चेंडू आणि अरे बाप रे बाप, सावकाश, इथं आल्यावरती सावकाश, नाही तर सगळ्या ढासेल. सावकाश, चला लवकर, सावकाश सावकाश सावकाश, बास रे बास, हळू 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 हळू, चला लवकर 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 लवकर, हळू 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 हळू, एकदम हळू. शेवटचा ग्लास ठेवायचा, सावकाश, एकदम सावकाश, एकदम सावकाश. आणि इथे चला लवकर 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 या, तुमचा नंबर आहे, या लवकर, या लवकर, चला लवकर. एकदा जोरदार.
लाल दुपट्टा उड़ गया रे तेरी हवा के झोंके से.
बघा बरोबर आहे का सुरुवात? पटकन दुसरं एक, अहो दुसरं बोला, सगळं बोलू नका, पटापट वरून एक.
लल्ला लल्ला लोरी दूध की कटोरी के चली जाना.
दुसरं दुसरं तुम्ही बोला.
राम जी की निकली सवारी.
दोन.
हंसना सीखो हंसते हंसते.
चला पुढे.
लगते नाम है शहंशाह है, बाप लगते नाम है शहंशाह है, नाम है शहंशाह भाई.
रिश्ते में तो हम तुम्हारे बाप लगते हैं, नाम है शहंशाह है.
का लवकर लवकर, हात मागे, हात मागे, हात मागे. 1, 2 आणि 3. 3 विजेता भेटलेले आहेत आपल्याला. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ. 3 नंबरचं बक्षीस त्यांनी मिळवले आपल्या सायलीताई गुजरे. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे आणि जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. 2 नंबरचं बक्षीस त्यांनी मंगल मूर्ती उंदीर बाबा की. आणि
सासऱ्याच्या वाट्या माहेर आणि सासर प्रदीपरावांनी दिल्या, मला सौभाग्याचा आहे.
आज हा जो सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी पार पडला, हळदी कुंकू आणि पैठणीचा खेळ, काय सांगाल आपण याबाबत?
असे खेळ आमच्या वाड्यामध्ये वारंवार होतच असतात आणि आज तर त्याहून जास्त मजा आलेली आणि गेले 22 वर्ष आमच्या वाड्यामध्ये हे असे पारंपरिक खेळ हे नेहमी होतच असतात.
माननीय संतोषभाऊ शिंदे आणि रजनीताई शिंदे आज गेली 22 वर्ष झाले इथे गणेश उत्सवचा कार्यक्रम करतात आणि वेळोवेळी ते सगळ्या वाड्यातल्यांना एकत्र आणण्याचं कार्य करत असतात आणि त्याच्यामध्ये सगळ्यांना सर्व जाती धर्माच्या लोकांना ते एकत्र घेऊन आणि योग्य त्या रीतीने कार्यक्रम करतात. कोणालाही न दुखवण्याचा प्रयत्न त्यांचा असतो आणि मान सन्मान देऊन ते कार्य करत असतात. आणि आजच्या कामामध्ये आजच्या कार्य जो हळदी कुंकवाचा केला तो होम मिनिस्टरचा कार्यक्रम आज त्यांनी बहुतेक म्हणजे सगळ्या महिलांना आज आनंदाचा दिवस दाखवला, कारण का महिलांना घर, चूल आणि मूल याशिवाय दुसरं काही कार्य नसतो आणि इतर कामं असतात. तर त्यातून थोडासा त्यांना विरंगुळा म्हणून हा कार्यक्रम जो त्यांनी ठेवला त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे आणि सर्व मंडळाची मी आभारी आहे की त्यांनी हा एवढा चांगला कार्यक्रम सादर केला. मंदिर में है तू, मस्जिद में है तू, मंदिर में है तू, मस्जिद में है तू, तू ही हर जगह बसा हुआ मेरे खुदा, मेरे खुदा, मेरे खुदा, मेरे खुदा. मंदिर में है तू, मस्जिद में है तू, मंदिर में है तू, मस्जिद में है तू, तू ही हर जगह बसा हुआ मेरे खुदा, मेरे खुदा, मेरे खुदा, मेरे खुदा. रात दिन तेरा शुक्र करूं, हर श्वास में तेरा नाम लूं. रात दिन तेरा शुक्र करूं, हर श्वास में तेरा नाम लूं. हमने मजहब की दीवारें डाल कर, हमने मजहब की दीवारें डाल कर, हमको कर दिया जुदा जुदा मेरे खुदा, मेरे खुदा, मेरे खुदा, मेरे खुदा. हे खरं आमच्या इथल्या सगळ्या मुस्लिम भगिनी ज्या आमच्यामध्ये सहभागी झाल्या त्यांच्यासाठी दोन शब्द मी बोलते.
जय माऊली मित्र मंडळाने या ठिकाणी जो सार्वजनिक गणेशोत्सव आयोजित केला याबाबत काय सांगाल आपण?
आमचा हा पठाणवाडा आहे आणि जय माऊली मित्र मंडळ 2003पासून आम्ही सुरुवात केली आहे गणेशोत्सवाला आणि अनेक प्रकारचे आम्ही इथे देखावे दाखवलेले आहेत. सामाजिक असतील, सांस्कृतिक असतील का, आणि त्या पद्धतीने इथं जी काय पठाणवाडा जो नाव आहे त्याच्यामध्ये इतर सर्व समाजाची लोकं आहेत. हिंदू असतील, मुसलमान असतील, दलित असतील, म्हणजे सर्व समाज एकत्र येऊन हा गणेशोत्सव साजरा करतो. इथं जातीभीतीचा कुठलाही प्रकार नाही आहे. सर्व एक ह्याच्याने काम करतात. आता तुम्ही बघितलेला हा देखावा जो केलेला आहे तो इथे मेन संकल्पना जी होती ती शिरीष गडकरी यांची आहे. त्याचबरोबर जोडीला एक अभिषेक गुजरे, विकास लोंढे आणि आपला काय तुझं सूरज म्हात्रे आणि जी काय पठाणवाड्यातली मुलं आहेत या सर्वांनी स्वतः मेहनत घेऊन हा देखावा उभा केलेला आहे श्री स्वामी समर्थांचा. आणि आम्ही हा मंडळच याच्यासाठी केला आहे का हा पठाणवाड्यात जी काय सर्व समाजाची आमची लोकं आहेत ती एकजुटीने राहावी, प्रेमाने राहावी. आता तुम्ही बघत आहे समाजामध्ये एवढा तेढ निर्माण होतो आहे, तो आम्हाला या पठाणवाड्यात दिसता कामा नये, त्यासाठी ही सर्व मेहनत असते आमची. आणि माझी तरी इच्छा असते की माझा जो पठाणवाडा आहे तो एकजुटीने राहावा आणि एकमेकाच्या सुखदुःखात राहावा आणि सर्वच सुखदुःखात ज्यावेळी काही असला तसे सर्व एकत्र येतात. आणि गणपती बाप्पाला आणि श्री स्वामी समर्थ एकच प्रार्थना करतो का हा पठाणवाड्यातला जे काही रहिवासी आम्ही आहेत सर्व समाजाचे, हे असेच पुढे पण एकजुटीने प्रेमाने राहावे ही एक प्रार्थना त्यांना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दुसरं, आता ईद देखील आली, आपण ईद देखील साजरी करतोय.
हां, आता ईदच सोमवारीच आहे आणि त्याच दिवशी आपली इथं याची गणपती बाप्पाची आपल्या सत्यनारायणची पूजा आहे. त्या दिवशी त्या समाजाची, आपली मुस्लिम समाजाची आणि आपली मराठी माणसं ही सर्व त्या दिवशी तुम्हाला एकत्र दिसतील पूजेच्या दिवशी आणि एकत्र येऊन आम्ही तो दोन्ही सण साजरे करणार आहोत.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.